मी झालेला की भगवान जींना पडकलेला आहे तो पाहण्यासाठी ठाण्याच्या जन्मनात वा प्रगतीचे वारे ठाण्याच्या जनमनात वाह आहे प्रगतीचे वारे शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक राजां जनसेवेची ध्वजा उभारणी होनी समाज कारण जनते साधी राजकारण ही समते साधी विज्ञानची काव अन्य प्रगती पाठी सवली जगत नेता

जगण्याचे बळ ध्यास दिला तू महिलांसाठी शिबिरे करून खणखरता विश्वास दिला तू काया पालट ठाण्याचा हा केला सात पहारे पालट ठाण्याचा हा केला साथ पहारे शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचारे तमाम मशाल तक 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 देश माझा महाराष्ट्र घर माझ मातोश्री भगवी माझी निष्ठा हा भगवा माझा प्राण रे भगवा माझ रक्त हा भगवा माझा श्वास रे मेलो जरी या जगात भगवी माझी आग रे मेलो जरी या जगात भगवी माझी राखरे

सांगून गेला बाप माझा सोडू नका साथरे गद्दार सारे पळवा पण करू नका माफरे मशीन मध्ये इडीच्या घाण झाली साफरे कॉलर आपली टाईट कारण ब्रँड आपला ठाकरे ब्रँड आपला ठाकरे शिवसैनिक ठाण्याचा वाघ तिघे साहेबांचा मी सैनिक ठाण्याचा वाघ तिघे साहेबांचा मी सैनिक सामान्य जनतेपासून सत्य तुम्ही लपवले शाखेत तुम्ही आमच्या शंड दुंड घुसवले वाटेत माझ्या ते लाल दुंड निखारे वाघाचा बछडा हाय तनर तो विचारे वाघाचा बछडा हाय तनर तो विचारे योजना होत काळो की रात्र ही पण शब्द माझे जोत स्वस्त झाले नेते अनिवाया गेला वोट याद राखा चोरांनो किमती माझं बोट शपथ घ्यायची ती ही घ्या जसे ते पटले तसे आम्ही सुद्धा स्वतःला घेतलं झोपून संघटनेसाठी स्वतःला फडकवला भगवा पहिल्यांदा ठाण्याला वाटली साखर चोप दिला आम्ही शाण्याला किती आले किती गेले विरोधक गार केले शिवसेना स्पीक सैकून कानात वार केले दिल्लीला हलवायला राज्यात न वाघ गेले धर्मवीर बाप माझा आम्ही त्याची लेकरे धर्मवीर बाप माझा आम्ही त्याची लेकरे सांभाळून घ्या मला सांभाळणं तुला सांभाळा आणि त्याला सांभाळा असं म्हणतात साहेबांची गर्जना ही झाली निष्टेच्या लढाईची वेळ आता आली उठा माझ्या सैनिकांनो पेठ वामशाली उठा माझ्या सैनिकांनो पेठ वा मशाली सैनिकांनो पेठ वामशाली सैनिकांनो पुढच्या वेळा मी भगवान जिंडा पडकलेला आहे तो पाहण्यासाठी जन वाहे प्रगतीचे वारे ठाण्याच्या जनमनात वाहे प्रगतीचे वारे शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचारे साहेब अत्यंत प्रगती पाठी सवली जागत सगत नेता अनुसारे